Solapur शहर मध्य हा मतदारसंघ हिंदू मुस्लिम मतांच्या विभागणीमुळे राज्यात चर्चेचा विषय ठरला होता. आमदार प्रणिती शिंदे यांनी या मतदारसंघातून हॅट्रिक केली होती. त्या खासदार झाल्यानंतर हा मतदारसंघ कोणाकडे जातो याची उत्सुकता होती. भाजपनं हा मतदारसंघ खेचून घेऊन या ठिकाणी देवेंद्र कोठे यांच्यासारखा नवखा चेहरा दिलाय. एम I am पक्षाकडून फारूक शाब्दी यांना उमेदवारी देण्यात आली. या दोघांमध्ये जोरदार फाईट होती. या मतदारसंघातून आडम मास्तर यांनी अवघी सहा हजार सातशे एकोणपन्नास मतं मिळवली आहेत. काँग्रेसच्या चेतन नरोटे यांना अवघी सोळा हजार ब्याण्णव मतं मिळाली आहेत. फारूक शाब्दी यांना साठ हजार सातशे नव्वद मतं मिळाली, तर तौफिक शेख यांना अवघी नऊशे एकसष्ट मते मिळाली. देवेंद्र कोठे यांनी मात्र तब्बल एक लाख एक्क्याण्णव हजार पंच्याण्णव मतं मिळवली आहेत. तब्बल अठ्ठेचाळीस हजार चारशे पाच मताधिक्यांनी त्यांचा विजय खेचून घेतलाय. प्रणिती शिंदे यांना दोन हजार नऊ साली अडुसष्ट हजार मते मिळाली, तर दोन हजार चौदा साली सेहेचाळीस हजार नऊशे सात मतं मिळाली. दोन हजार एकोणीस साली त्यांनी एक्कावन्न हजार चारशे चाळीस मतं मिळवली. देवेंद्र कोठे यांनी प्रणिती शिंदे यांच्यापेक्षा जास्त मतं मिळवून या मतदारसंघावर वर्चस्व प्रस्थापित केलंय. या मतदारसंघातून मुस्लिम उमेदवार निवडून येऊ नये अशी राज्यभरात चर्चा होती. देवेंद्र कोठे यांच्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी, हिंदुत्ववादी नेत्या माधवी लता, मेगास्टार पवन कल्याण, केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ, वीरेंद्र शास्त्री बाबा आदींच्या सभा झाल्या. त्यामुळे देवेंद्र कोठे विजयी होतात की ए I am आयएमचे फारूक शाब्दी यांच्यावर पैजा लागल्या होत्या. मात्र देवेंद्र कोठे यांनी दणदणीत विजय संपादित करून विधानसभेत प्रवेश केलाय. अवघ्या सात महिन्यांपूर्वी भाजपमध्ये येऊन आणि प्रखर हिंदुत्ववादी भूमिका घेतल्यामुळे लढल्यामुळे देवेंद्र कोठे यांचा विजय निश्चितच झाला आहे.
गुप्ता लॅम्प्स, सोलापुरात नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. पीओपी लाईट्स, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल चौऱ्याण्णव बावीस पंचेचाळीस त्र्याहत्तर चौऱ्याऐंशी.